होऊन जाऊ दे.
हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांचा
विजय हो!
उद्धव साहेब आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
rajan salvi साहेब आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
rajan salvi साहेब आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
rajan salvi साहेब आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
अरे या सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
अरे या सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
rajan salvi साहेब आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
rajan salvi साहेब आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
उद्धव साहेब आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
उद्धव साहेब आगे बढ़ो, हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांचा
हम तुम्हारे साथ हैं. विजय हो!
हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांचा शिवसेना.
विजय हो! 50 खोके, 50 खोके.
शिवसेनेच्या पलीकडे सुद्धा एक जीवाभावाची नातं निर्माण केलेलं आहे आणि ही सर्व मंडळी आलेली, ही सर्व आमच्या प्रेमापोटी आलेली आहे. हे प्रेम फक्त शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षामध्ये आम्हाला पाहायला मिळतं. निश्चितपणे सर्वांचा मी ते ऋणी आहे की माझ्या प्रेमापोटी लोक ही या ठिकाणी आलेली आहेत.
तुम्ही शिंदे गटात गेला नसता तर ही कारवाई झाली नसती.
शिंदे गटाचा विषय काढूच नका हो तुम्ही. शिंदे गटामध्ये जायचं नाही, गेलो असतो तर तेव्हाच गेलो असतो. हा माझा विषयच नाही. तर नारायण राणे शिवसेना सोडून गेले त्यावेळेला सुद्धा आम्ही सर्व मंडळी बाळासाहेबांबरोबर राहिल्याची आमची तुम्हाला आठवण असेल त्यावेळी. तुम्ही जुने आमचे मित्र आहात पत्रकार आहात त्यावेळेस.
तुमच्यावर झालेली कारवाई ही उद्धव ठाकरे गटाला आणखी एक धक्का असेल.
धक्के असे सण अनेक केलेले आहेत. बाळासाहेब ठाकरेंपासून, उद्धव साहेबांपासून अनेक लोक शिवसेना सोडून गेले, ते धक्के घेत घेत ही शिवसेना संघर्षातून उभी राहिली. त्यामुळे धक्क्याचा काही फरक पडत नाही.
तर मुलगा आणि पत्नीवरती सुद्धा या ठिकाणी गुन्हा दाखल केलेला आहे. पुढची रणनीती त्यांच्या काय असेल?
तेच म्हटलं दुःखाची गोष्ट, खेदाची गोष्ट हीच मला आहे मनात लागलेली की मी एक लोकप्रतिनिधी आहे. तुम्हाला माझ्याबद्दल काही आक्षेप असेल तर तुम्ही माझ्यावरती कारवाई करा, सामोरं जाईल. पण माझ्या पत्नीला आणि मुलाला त्यामध्ये, माझ्या भावाला, माझ्या कुटुंबाला त्यात घेऊन ये अशी माझी अपेक्षा होती. पण दुर्दैवाने या सरकारने आणि अधिकाऱ्यांनी या ठिकाणी माझ्या पत्नीवरती आणि माझ्या मुलावरती गुन्हा दाखल केलेला आहे. ती फार मोठी चूक केलेली आहे. मी तुम्हाला सांगतो, याचा निश्चितपणे भविष्यातल्या कालखंडामध्ये ही असलेली जनता, हे जनतेला पटलेलं नाही, पटणार नाही आहे. येणाऱ्या प्रत्येक निवडणुकीमध्ये जनता यांना जागा दाखवून देईल, हे माझं मत आहे.
आणि त्यांच्या बाबतीत नेमकी रणनीती काय असणार पुढची?
तर आम्ही सर्वजण कोर्टात जाणार नाही, अटकपूर्व जामिनासाठी आम्ही सामोरं जाणार.
आता शेवट.
सर, आता पत्नी आणि मुलगा आहे कुठे नेमकं? पत्नी आणि मुलगा आहे कुठे आता?
तर आता 23 तारखेला बाळासाहेबांचा जन्मदिवस आहे. त्या निमित्ताने माझ्या मतदारसंघामध्ये महिलांसाठी हळदी कुंकवाचा कार्यक्रम असतो. आता हळदी कुंकवाच्या कार्यक्रमासाठी जे साहित्य लागतं ते आणण्यासाठी 2 दिवस ती मुंबईला गेलेली आहे. उद्या सकाळी त्या ठिकाणी येणार आहे.
सर, आता गुन्हा दाखल झालाय.
चौकशीला मी कुठेही अटकपूर्व जामिनासाठी अर्ज करणार नाही. मला घेऊन जाऊ दे, अटक करू दे, कोर्टासमोर सादर करू दे. न्यायदेवतेवरती माझा विश्वास आहे, न्यायदेवता मला निश्चितपणे जामीनवरती सोडेल, मला विश्वास आहे. तुम्ही सांगू इच्छितो की शिंदे सरकार, भाजपाचं सरकार असं एकत्र मिळून माझ्यावरती कारवाई चालू केलेली आहे. या जिल्ह्यामध्ये असेल rajan salvi व्यक्ती ही काय आहे, कशी आहे, ही संपूर्ण कुटुंबाला माहिती आहे, माझ्या परिवाराला माहिती आहे, माझ्या पक्षाला माहिती आहे आणि शिवसेना पक्षाच्या सर्व लोकांना सुद्धा माहिती आहे. त्यामुळे मी शिंदे गटामध्ये जात नसेल म्हणून त्या अशा कारवाई करून मला दबाव टाकून प्रयत्न करत असतील, पण दबावाला मी भीक घालत नाही. आमच्या सर्वांच्या निष्ठा त्या वंदनीय शिवसेना बाळासाहेब ठाकरेंच्या चरणाशी असल्यामुळे त्या दबावाचा काही परिणाम होणार नाही असं माझं मत आहे.
सर, सकाळी 5-6 तास झाले, अजून चौकशी चालू आहे.
राजापूर राजापूर लांजा
अटक ती आपल्याला करावीच लागेल किंवा होऊ शकते संध्याकाळी 6 वाजल्यानंतर.
त्या आलेल्या अधिकाऱ्यांचा जीव शांत होऊ दे, त्यांना आलेल्या वरच्या आदेशाप्रमाणे त्याची चौकशी आहे ती करू दे आणि पुढे निर्णय काही करा, आम्ही सांगू तयार आहोत.
सर, माझा प्रश्न असा आहे की ही चौकशी किंवा तपासणी संध्याकाळी 6 वाजेपर्यंत ज्यांनी करून न्यायालय बंद होईल आणि त्याच्यानंतर ते थांबव.
माझी ती तयारी आहे पोलीस कस्टडीत राहायची, पोलीस कस्टडीत राहायची तयारी माझी आहे. बस, मी सर्व माझी मानसिकता आधीपासून केलेली आहे. 40 वर्ष मी शिवसैनिक असल्यामुळे अनेक आंदोलनं, अनेक घटना मी स्वतः अनुभवले आहेत. पोलीस कस्टडी, जेल आमच्या पाचवीला पोचलेला आहे, संघर्षातून उभा राहिलेला कार्यकर्ता आहे, त्या दबवणारा कार्यकर्ता मी नक्की नाही.
लांजा राजापूर
शिवसेना हा एक परिवार आहे आणि शिवसेनेच्या अनेक संघटना, त्यामध्ये महिला आघाडी आहे, युवा सेना आहे, कामगार सेना आहे. त्याच पद्धतीने शिवसेना पक्ष उद्धव ठाकरे साहेबांनी विधी व न्याय, शिवविधी व न्याय सेना स्थापन केलेली आहे. त्याचे आमचे सर्व पदाधिकारी आहेत, माझे मित्रही आहेत ते. आणि शिवसेनेचा मी आमदार म्हणून ही सर्व मंडळी माझ्या मदतीला या ठिकाणी आलेली आहेत. त्यांच्यासमोर गुन्हा दाखल करण्यासंबंधी ज्या ज्या गोष्टी ते तपासून पाहतात आहेत आणि त्या बाबतीमध्ये निश्चितपणे मदत नक्की करणार आहेतच. पण एक शिवसैनिक म्हणून सतत आमच्या पाठीशी मंडळी उभे राहिलेली आहेत, त्यांना निश्चितपणे धन्यवाद देईन की एक माझ्या प्रेमापोटी, शिवसेनेच्या प्रेमापोटी ही सर्व मंडळी इथे आले, निश्चितपणे आता मला समाधान आहे.
सकाळपासून.
अटकपूर्व जामीन.
घेऊ. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे निष्ठावंत आमदार rajan salvi यांच्यावर अत्यंत राजकीय सूडबुद्धीतून आज एसीबीने जी रेड केलेली आहे आणि त्यांना कुठेतरी एका षडयंत्रामध्ये अडकवण्याचा जो प्रयत्न चाललेला आहे त्याचा मी तीव्र धिक्कार करतो. केवळ आणि केवळ मिंदे गटामध्ये सहभागी झाले नाहीत म्हणून अशा पद्धतीने निष्ठावंत असलेल्या शिवसेनेच्या आमदार राजन साळवींना त्रास देण्याचं जे कपट कारस्थान रचलं झालं रचलं जात आहे, हे अत्यंत निंदनीय आहे. आणि मला अभिमान आहे आमदार राजन साळवी यांचा. किती त्रास द्या पण मी उद्धव साहेबांची साथ सोडणार नाही हे ठणकावून सांगणारे राजन साळवी यांच्याबद्दल आम्हाला अभिमान आहे. परंतु त्याचबरोबर मी ACB आणि भाजपाच्या वरिष्ठ नेत्यांना इशारा देऊ इच्छितो, अशा पद्धतीने निष्ठावंतांचं खच्चीकरण करण्याचं जर तुम्ही काम करत असाल तर राजन साळवी सारख्या लाखो निष्ठावंतांच्या या प्रयत्नातूनच उद्याची शिवसेना उभी राहणार आहे. म्हणून तुम्ही त्रास देताना पुन्हा एकदा विचार करा, कोणत्या परिस्थितीमध्ये किती त्रास द्या, या तुमच्या दमनशाहीला राजन साळवी भीक घालणार नाहीत.